नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? सिम्पली फूड विथ तेजश्रीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज आहे नारळी पौर्णिमा. नारळ प सर सर्वात प्रथम नारळी पौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. नारळी पौर्णिमेसाठी तुम्हाला तर माहिती आहे की आपल्याकडे नारळी पौर्णिमेला काय, नारळी पौर्णिमा ही कोळी लोकांचा सर्वात मोठा सण असतो. पण आता सर्वसामान्यपणे सगळेजण तो साजरा करतात. मग आता उद्या रक्षाबंधन आहे, आज नारळी पौर्णिमा आहे. सो नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनसाठी आपण भावासाठी पण चांगले चांगले पदार्थ बनवले जातात आणि आज नारळी पौर्णिमा आहे म्हणजे नारळाचे पण पदार्थ बनवले जातात. तर आज आपण बघणार आहोत नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने नारळी भात. ॲक्च्युली मी आज माझी रेसिपी ही वेगळी होती, बट फॉर पब्लिक डिमांडप्रमाणे ॲक्च्युली मला दोन तीन जणांचे डी एम आले होते की नारळी भाताची रेसिपी दाखवा म्हणून. तर म्हणून मी आज विचार केला आहे की नारळी भात आपण बनवूया. आणि सगळ्यात जास्त म्हणजे माझी जी नणंद आहे, जी गावी असते स्वाती म्हणून, तिने मला खास स्पेशली फोन करून मेसेज करून सांगितलेलं आहे की वहिनी मा नारळी भाताची रेसिपी दाखवा म्हणून. तर मी बोलले की चला आज मग आपण नारळी भातच बनवूया. तर मंडळी बघून घेऊया आता नारळी भात आपण कसा केला जातो. मी माझ्या पद्धतीने बनवणार आहे, तुम्हाला पण त्याच्यामध्ये काही वेगळी पद्धत जर सा म्हणजे वाटली असेल तर तुम्ही मला सांगू पण शकता. मला असे नवीन नवीन माणसांकडून अशा वेगवेगळ्या पद्धती जाणून घ्यायला पण भरपूर आवडतात. आणि मला ॲक्च्युली फूड बनवणं हे माझं पॅशन आहे. तर मला खूप आवडतं की अशा वेगवेगळ्या कंट्रीजमधले जेवणाची पद्धत वगैरे अशी असेल तर मी नक्की ती ट्राय पण करते. सो तुमचं पण काही पद्धत असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकता. तर चला तर बघूया आता नारळी भातासाठी लागणारं साहित्य. बघा, तर आता आपण साहित्य बघून घेऊया आपल्याला काय काय लागणार आहे. ही मी घेतलेली आहे एक वाटी ओला नारळाचं खोबरं. हे खोबरं जे आहे ना ते फ्रेशच खाऊन घ्यायचं आहे. म्हणजे कसं की समजा तुम्ही काल खोबरं वा खिसून ठेवलेलं असेल आणि ते आज वापरताय तर ते तसं करू नका, कारण त्याची टेस्ट जी आहे ना ती सगळी चेंज होऊन जाते मग. तर जे आत्ता फ्रेश खिसून घेतलेलं खोबरं तेच घ्यायचं आहे. एक वाटी खोबरं घेतलेले आहे. हे गूळ घेतलेलं आहे एक वाटी. आता गुळाचं प्रमाण जे आहे ना ते तुम्हाला जसं गोड पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही गूळ तुमचं अप्लाय करू शकता. हे मी चा तीन ते चार टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. थोडासा लिंबाचा रस घेतलेला आहे. हे जे आहे ते मी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ हे मी अर्धा तास आता भिजत घातले आहेत. मी जो तांदूळ घेतलेला आहे तो कोलम राईस घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा राईस घेऊ शकता. बासुमती पण घेऊ शकता, बासुमती तुकडा पण घेऊ शकता.
पण एक लक्षात ठेवा, जर तुम्ही कोलम राईस आणि बासमती राईस जर घेणार असाल, म्हणजे लॉंगवाला बासमती राईस, हं, लॉंगवाला बासमती राईस आणि कोलम राईस जर तुम्ही वापरणार असाल तर तुम्हाला तो अर्धा तास भिजतच घालून ठेवायला लागणार आहे. जर तुम्ही आंबेमोहर तांदूळ, परत आपला इंद्रायणी तांदूळ आणि बासमती तुकडा तांदूळ जर हा तुम्ही वापरणार असेल तर तो फक्त धुवून वॉश करून तुम्ही त्याच्यामध्ये घातलात तरी चालेल, त्याला तुम्हाला भिजत घालायची गरज नाही आहे. पण कोलम आणि long rice, basmati long rice तो जर तुम्ही घेणार असाल तर तुम्हाला शंभर टक्के तो धुवून अर्धा तास भिजत घालायचं गरज आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता माझ्याकडे खरं तर काजू अवेलेबल नाही आहेत घरामध्ये, म्हणून मी काही विचार केला की थोडेसे बदाम मी घालते, त्याचे स्लिट्स केलेले आहेत बदामाला आणि ते बदाम घाल घालेन. आणि हे जे आहे ना ते मी दालचिनी आणि लवंग आहे, दालचिनी एक दालचिनीचे मी तीन तुकडे केलेले आहेत आणि दोनच लवंग आहेत. ती त्याच्यामध्ये तुम्ही वेलची पण घालायची आहे, बट माझ्याकडे आता अवेलेबल नाही आहे, पण माझ्याकडे वेलची पूड आहे तर मी त्यावेळेला वेलची पूड अप्लाय करणार आहे. तर हे सगळं साहित्य आहे. आता आपण बघूया आपण कसा करणार आहोत. बघा, मी आता एक कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये मी दोन टेबलस्पून, एक ते दीड टेबलस्पून हे तूप घालणार आहे. हे बघा, दोन टेबलस्पून घातलं तरी चालेल. तूप घालणार आहे. तूप थोडंसं मी गरम होऊन देणार आहे. आता तूप माझं गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये मी ही जी मी तुम्हाला बोलली होती वेलची आणि दालचिनी ह्याची मी फोडणी देणार आहे आणि ही चांगलं थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे. ते जसं मगाशी तुम्हाला मी बोलली होती माझ्याकडे वेलची अवेलेबल नाही आहे, वेलची पावडर आहे, तर ही वेलची पावडर पण मी याच्यामध्ये थोडीशी घालणार आहे आणि ही चांगली थोडीशी परतून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी जो आपला भिजवलेला तांदूळ आहे तो त्याच्यामध्ये मी घालणार आहे. हे बघा, मी आता तो भिजवलेला तांदूळ घातला आहे आणि तो मस्त असा मी परतून घेणार आहे. आता ही जे तांदूळ जो आहे तो मी एक वाटी घेतला होता, एक ते सव्वा वाटी होता, म्हणजे ही जी वाटी आहे ना ही वाटी माझी आहे ती मी एक ते सव्वा वाटी तांदूळ घेतलेला आहे. जेवढं तुमची वाटी, जेवढ्या वाटी तुमचा तांदूळ असणार आहे तेवढ्या डबल पटीने तुमचं पाणी असणार आहे. तर आता मी हे एक वाटी घेतलेलं आहे तांदूळ, तर इथे मी दोन वाटी जे आहे ते पाणी गरम करायला ठेवलं आहे.
ठीक आहे, जर तुम्ही कढईमध्ये जर बनवणार असाल ना तर तुम्ही डबल ह्याच्याने पाणी घ्यायचं आहे, पण तुम्ही जर हा भात कुकरमध्ये शिजवणार असाल तर दीडपट म्हणजे अर्धा कप तुम्ही कमी घ्यायचा आहे, कारण कुकरमध्ये कसं लवकर शिजला जातो भात, म्हणून तो आपण अर्धा ह्याच्याने कमी घ्यायचा आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस थोडासा मीडियम ठेवायचा आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण हे दालचिनी लवंग का घातलं आहे त्याच्यामध्ये, कारण हा गोडाचा पदार्थ आहे आणि गोडाच्या पदार्थाला गोडाच्याच साहित्यांनी फोडणी द्यायची, म्हणून थोडंसं कसं दालचिनी गोडसर असते, वेलची थोडीशी गोडसर असते, म्हणून आपण ते त्याच्यामध्ये घातलं आहे. जास्त पण घालायचं नाही आहे कारण त्याच्यामध्ये तिखटचं पण प्रमाण असतं. आता हे चांगलं मी परतून घेतलेलं आहे आणि आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे पाणी. हे बघा, मी आता पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून त्याला चांगलं मी एकजीव करून घेतलं आहे. ठीक आहे, हे चांगलं असं एकजीव करायचं आहे आणि गॅस फुल ठेवूनच आपण जे हे बॉईल करून घ्यायचं आहे, म्हणजे भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. जसं मी तुम्हाला मगाशी बोलली, हे लिंबाचा रस आपण घेतला होता, तर तो लिंबाचा रस आपण कशासाठी घेतला आहे की भात शिजताना त्याच्यामध्ये चांगला सुटसुटीतपणा येतो, म्हणून हे लिंबाचा रस आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. तर आता मी त्याच्यामध्ये लिंबाचा रस घातलेला आहे आणि चांगला असा ढवळून घेतला आहे. आणि आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवणार नाही आहे आणि असाच हा भात शिजवून घेणार आहे. सध्या मी एट्टी पर्सेंटपर्यंत मी असाच भात हा शिजवून घेणार आहे. आता दुसऱ्या साईडला मी पॅन ठेवला आहे आणि त्याच्यात थोडंसं तूप घातलं आहे, अर्धा टेबलस्पून. आणि जे आपले बदाम होते ना ते आता मी फ्राय करून घेणार आहे. ते फ्राय करून घ्यायचे आहेत, कच्चे असे घालायचे नाही आहेत, त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आपण ते आता फ्राय करून घेऊया. हे बघा, तुम्ही आता बघत असाल की पाणी जे आहे ते भाताने शोषून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता हे पाणी आपल्याला असंच ड्रायच होऊन द्यायचं आहे, पण एकदम असा सुटसुटीत होत चाललेला आहे भात. आणि तरीसुद्धा आपण हे अजून शिजवूनच द्यायचं आहे फुल गॅसवरतीच. भात चांगला आपला सुटसुटीत व्हायला लागल्यानंतर आपण त्याचा गॅस स्लो करून वाफेवरती शिजवायचा आहे. हे पाणी जे आहे पूर्ण आपलं भाताने शोषून घेतलं पाहिजे. तसेच आपले हे बदाम पण जे आहे ते भाजून झालेले आहेत तुपामध्ये. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही कसं शेंगदाणे पण घालू शकता, काही काही जण शेंगदाणे पण घालतात, शेंगदाणे पण तुम्ही घालू शकता.
हे बघा, तुम्ही आता बघत असाल बऱ्यापैकी भात माझा शिजत आलेला आहे आणि पाणी पण जे आहे ते सगळं शोषून घेतलेलं आहे. तर आता मी ह्याच्यावरती काय करणार आहे, गॅस जो आहे तो स्लो करणार आहे आणि मी त्याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिटासाठी त्याला वाफ काढून घेणार आहे. तर आता आपण हे प्लेट काढून बघूया आपला भात किती शिजलेला आहे तो. वाव, मस्त असं सुगंध दरवळलेला आहे आणि भात बघा किती मस्त आपला सुटसुटीत झालेला आहे. हे तुम्हाला ब्लॅक ब्लॅक त्याच्यामध्ये दिसत असेल ते वेलची पूडचं आहे हा. आणि मगाशी आहे ना मी पाण्यामध्ये आहे ना थोडंसं मीठ पण घातलं, मी तुम्हाला ते सांगायला विसरली. बघा, जरी गोड पदार्थ जरी असला ना तरी पण आपल्या चवीनुसार थोडंसं मीठ त्याच्यामध्ये घालायचं. तर मी जेव्हा लिंबू टाकला ना त्याच वेळेला मी थोडंसं मीठ पण घातलं, तर मी तुम्हाला ते सांगायला विसरली. बघा आता हा जो भात आपला एकदम मस्त शिजलेला आहे, सुटसुटीत झालेला आहे. आणि हे बघा आपला मस्त असा बघत असाल तुम्ही, हे बघा मस्त असा तुटतोय भात आपला, असं मस्त. त्याला जास्त प हे करायचं नाहीये, पसरवायचं नाहीये, कारण ते कसं तुटला नाही पाहिजे तो. तुमचा बासमती लॉंग राईस असेल तर तुम्ही त्याला जास्त वेळ हलवला तर तो तुटण्याची शक्यता पण असते, मग तो तुटायचा तुटून द्यायचा नाहीये, तसं लॉंगच ठेवायचं आहे. आता मी हा कोलम होता तरी पण माझा हा तुटतो जर जास्त हलवला तर, पण आता हा पण मी जो आहे तो जास्त हलवत नाही तुटत, पण चांगला स्प्रेड झालेला आहे आणि सुटसुटीत झालेला आहे. तर आता आपण बाकी त्याची सा जे खोबऱ्याचं आहे सारण त्याची आपण तयारी करूया आता. हे बघा आता आपण एक कढई ठेवलेली आहे दुसरी, त्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत दोन टेबलस्पून स्पून तूप, सॉरी हे तूप घालणार आहोत आपण दोन टेबलस्पून. तूप थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक वाटी नारळ घालणार आहोत. तुम्ही एवढं लक्षात ठेवा की जेवढी वाटी तुमचा तांदूळ असेल तेवढी वाटीच आपला नारळ पण, त्याच्यापेक्षा थोडासा जास्त असेल तर चालेल, कारण नारळी भात म्हणजे नारळाचा फ्लेवर तर त्याच्यामध्ये यायलाच पाहिजे. तर आपण जेवढी वाटी आपला तांदूळ तेवढ्या वाटी त्याच्यापेक्षा थोडासा जास्त आपला नारळाचं किस असला पाहिजे. तुम्ही किस घेतला तरी चालेल, ओलं ना ओलं नारळ असं किसून घेतलेलं असेल तरी पण चालेल. ठीक आहे. कसं आहे, हा जो भात आहे ना तो आपण ताटामध्ये काय जास्त वाढत नाही, थोडा थोडाच वाढतो, कारण हा गोड पदार्थ आहे. आता समजा आपण खीर वगैरे पण करतो तर गोडाचे पदार्थ आपण कसं थोडे थोडेच वाढतो, तर तसंच हा पण आहे की तो आपण पोटभर जेवण्यासारखा नाही आहे, आपण थोडं थोडंच वाढायचं आहे आणि तो तेवढा थोडा थोडाच जाणार आपल्याला, जास्त काही जाणार नाही तो, असं आहे. आता हे खोबरं जे आहे ते आता आपण चांगलं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे तुपामध्ये.
खोबरं आपलं मिक्स होत आलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही गूळ घालायचं आहे, म्हणजे तुम्हाला जेवढं गोड हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही गूळ घालायचा आहे. आणि ते जे मिश्रण आहे ते मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, मीडियम गॅसवरती मी चांगलं हे एकजीव करून घेतलेलं आहे. तर ह्याला पाणी सुटलेलं आहे, तर ह्याला चांगलं थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि थोडंसं असं ड्राय करायचं आहे त्याला. बघा, हे सारण जे आहे आपलं मस्त असं एकजीव झालेलं आहे. काही काही जण ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये वेलची पूड टाकतात, पण मी ऑलरेडी ह्याच्यामध्ये वेलची भातामध्ये घातलेली आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये घालणार नाही आहे. अ, ह्याच्यामध्ये गुळाला जसं गूळ असणार, तुमचा काळा गूळ असेल किंवा दुसरावाला आपला पिवळा गूळ असेल, त्या गुळाप्रमाणे तुमचा भाताची जी आहे तो कलर भाताचा चेंज होत राहणार आहे. त्याच्यामध्ये काही केसर आणि हे घालायची गरजच नाही आहे. ठीक आहे. आता आपण हा भात जो आहे आपला केलेला होता, मी एका प्लेटमध्ये काढला आहे. आता हा भात आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आणि तो एकजीव करून घेणार आहोत. हे बघा, मी आता भात घातलेला आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी हा मस्त असा एकजीव करून घेणार आहे. ह्याला असं एकजीव करायचं आहे आणि स्लो गॅसवरती एक पाच मिनिटापर्यंत त्याला वाफ द्यायची आहे. आता स्लो गॅसवरती आपण पाच मिनिटासाठी वाफ देऊया, म्हणजे हे जे सारण जे आहे ते चांगलं एकत्र होण्यासाठी. हे बघा, आता आपण एक वाफ काढली आहे. वाव, मस्त असं एकजीव झालेलं आहे, मस्त असं सुगंध सुटलेला आहे. आपला नारळी भात रेडी झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे, अ, हे बदाम फ्राय केले होते ते आपण त्याच्यामध्ये आता घालणार आहोत. तुम्ही त्या तुपासकट घातलं तरी पण चालेल, असं काही प्रॉब्लेम नाही आहे, ते एकजीव होऊनच जाणार आहेत. त्याला असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या साईडने करा, कारण ते एकजीव झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते, अ, भात तुटला नाही पाहिजे, ह्याची थोडीशी, अ, काळजी घ्या. हे बघा, माझा तर असा मस्त असा सुगंध सुटलेला आहे, छान सुंदर असा दिसत आहे तो भात. चला तर मी तुम्हाला आता सर्व करून दाखवते. हे बघा, सुंदर असा माझा नारळी भात झालेला आहे. चांगला शिजलेला पण आहे, सुटसुटीत पण झालेला आहे. तुम्ही बघत असाल आता. हे बघा, मस्तच झालेला आहे. सुगंध तर मस्त दरवळत आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा की आजची नारळी भाताची रेसिपी तुम्हाला माझी कशी वाटलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला बघायच्या असतील तर माझ्या बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी पुन्हा एकदा भेटूया. Till then take care, bye.